बुद्ध पौर्णिमेनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांसह प्रसादाचं वाटप करण्यात आलं.
गुरुवारी बुद्ध जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथं प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं प्रसाद वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्पार्पण करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस विभागीय कार्यालय क्रमांक एकचे विभागीय अधिकारी प्रकाश सावंत आणि मुख्य सफाई आरोग्य निरीक्षक सूर्यकांत लोखंडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या वतीनं बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व बौद्ध बांधवांना आणि नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. यानंतर उपस्थित लहान मुलांना आणि नागरिकांना विभागीय अधिकारी आणि उपस्थित मान्यवरांच्या वतीनं प्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी अवेक्षक कन्ना, आरोग्य निरीक्षक जमादार बच्चू, पद्मावती इंगळे, धीरज वाघमोडे, पी बी ग्रुप प्रमुख गौतम चंदनशिवे, प्राध्यापक अविनाश शिंदे, धीरज वाघमोडे, ॲडव्होकेट विशाल मस्के, ॲडव्होकेट स्वाती मस्के, भारत बाबरे, गौतम इंगळे, पी बी ग्रुपचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, चंद्रकांत सोनवणे, मनोज थोरात, धोंडीबा कापोरे, श्रीकांत वाघमोडे, अरविंद गायकवाड आदींची उपस्थिती होती.